श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा वार्तापत्रात आपलं स्वागत. जिल्ह्यात मान्सूनचं वेळेआधीच आगमन, अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत, महावितरणचं मोठं नुकसान, AI प्रणालीचा जिल्हा प्रशासनात प्रारंभ, जिल्ह्यात तिरंगा सन्मान यात्रेचा उत्साह आणि महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. या होत्या गेल्या महिनाभरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रतिनिधी निलेश जोशी.
नेहमीपेक्षा लवकर दाखल झालेल्या मान्सूनच्या पावसानं जिल्ह्यात जनजीवन विस्कळीत झालं. आधी अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे संपूर्ण तळकोकणाला मेघगर्जनेसह आलेल्या पावसानं झोडपून काढलं. वादळी वारे आणि मुसळधार पाऊस यामुळे महावितरणचं खूप मोठं नुकसान झालं. 21 मे ते 25 मे या काळात महावितरणचं 64,20,000 रुपयांचं नुकसान झालं. 432 गावं प्रभावित झाली होती, पण महावितरणनं अथक प्रयत्न करून वीज पुरवठा सुरळीत करण्यात यश मिळवलं. 26 मे पासून मान्सून सुद्धा सिंधुदुर्गमध्ये धडकला. सतत सुरू असलेल्या अतिवृष्टीचा फटका 59 गावांना बसला. घरं, गोठे, झाडं यांची पडझड झाली. दोघांचा वीज पडून मृत्यू झाला. 25 मे पर्यंत मिळालेल्या आकडेवारीनुसार जिल्ह्यात एकूण 21,44,170 रुपयांचं नुकसान झालं. बाधित कुटुंबांना आणि गावांना तातडीनं मदत पोहोचवण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत. पालकमंत्री नितेश राणे यांनी देखील जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची आढावा बैठक घेतली. आपत्कालीन परिस्थितीमध्ये सर्व यंत्रणांनी अलर्ट मोडवर काम करावं अशा सूचना नितेश राणे यांनी प्रशासनाला दिल्यात. महाराष्ट्र राज्याचा 66वा स्थापना दिन जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. सिंधुदुर्ग नगरी इथल्या पोलीस परेड ग्राउंडवर आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभात पालकमंत्री नितेश राणे यांनी ध्वजारोहण केलं. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि जिल्हावासियांचं जीवनमान सुकर करण्यासाठी पालकमंत्री म्हणून सदैव तत्पर राहीन अशी ठाम ग्वाही त्यांनी जिल्हावासियांना शुभेच्छा देताना दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा स्थापना दिवस देखील जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या स्थापना दिवसाचं औचित्य साधून प्रशासनात कृत्रिम बुद्धिमत्तेचा विशेष वापर करणारा सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातला पहिला जिल्हा बनल्याची घोषणा पालकमंत्री नितेश राणे यांनी ओरोस इथं झालेल्या कार्यक्रमात केली. या AI प्रणालीचा शुभारंभ पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला. अवघ्या 2 महिन्यांपूर्वी याबाबतचा निर्णय घेण्यात आला. समिती स्थापन करण्यात आली आणि पहिल्या टप्प्यात आरोग्य, कृषी, पोलीस, RTO आणि वन अशा 5 विभागात AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करायला सुरुवात झाली. नजीकच्या काळात महसूल, न्याय व्यवस्था आणि जिल्हा परिषद AI युक्त करण्यात येणार आहे. मालवण राजकोट इथं उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दर्शन घेऊन पूजन केलं. मालवण राजकोटमध्ये विक्रमी वेळात छत्रपती शिवरायांचा हा पुतळा उभा राहिलाय. त्याची भव्यता अजून अधोरेखित करण्यासाठी इथं आजूबाजूचा परिसर सुशोभित करण्याचं, शिवसृष्टी उभारण्याचं काम लवकरच सुरू होईल. त्यामुळे पर्यटन दृष्ट्या इथल्या भागाला अजून महत्व येईल असं मत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. यावेळी त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, पालकमंत्री नितेश राणे, खासदार नारायण राणे, आमदार निलेश राणे, माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार दीपक केसरकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार रवींद्र फाटक उपस्थित होते.
गेल्या वर्षी 26 ऑगस्टला इथला पुतळा दुर्घटनाग्रस्त झाल्यानंतर अवघ्या 6 महिन्यात 31 कोटी 75 लाख खर्च करून हा 80 फुटी उंचीचा ब्रॉन्झ धातूचा पुतळा उभारण्यात आलाय. जिल्ह्यात कणकवली तालुक्यात करंजे गावात कैलासवासी तातू सीताराम राणे ट्रस्ट संचलित गोवर्धन गोशाळेचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. देशी गायींचं संवर्धन करूनच आपण आपल्या शेतीला आणि शेतकऱ्यांना स्वयंपूर्णतेकडे नेऊ शकतो असं सांगून मुख्यमंत्र्यांनी गोशाळा उभारल्याबद्दल खासदार नारायण राणे आणि राणे कुटुंबियांचं अभिनंदन केलं. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी जिल्ह्यात भाजप आणि देशप्रेमी नागरिकांच्या वतीनं भव्य तिरंगा सन्मान यात्रा काढण्यात येत आहेत. कणकवली, वेंगुर्ले, सावंतवाडी, कुडाळ, मालवण यासह ग्रामीण भागात देखील तिरंगा यात्रांनी वातावरण देशभक्तिमय झालं आहे. कुडाळमध्ये तर महिलांनी सिंदूर यात्रा सुद्धा काढली. जिल्ह्यात कुडाळमध्ये कोकण विभागस्तरीय कनिष्ठ गटाची कोकण रत्न बॅडमिंटन स्पर्धा संपन्न झाली. 3 दिवस सुरू असलेल्या या स्पर्धेत ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधून सुमारे 100 स्पर्धक सहभागी झाले होते. मालवण किनारपट्टीवर राजकोट इथला शिवपुतळा, मालवण शहर आणि ऐतिहासिक किल्ले सिंधुदुर्ग पाहण्यासाठी पर्यटकांनी यावर्षी प्रचंड गर्दी केल्याचं दिसून आलं. 2024-25च्या पर्यटन हंगामात ऐतिहासिक सिंधुदुर्ग किल्ला पाहण्यासाठी 5,15,806 पर्यटकांनी हजेरी लावली. यंदाची आकडेवारी पाहता यंदाचा हंगाम पर्यटन व्यावसायिकांना दिलासा देणारा ठरला असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. हंगाम समाप्तीला 5 दिवस शिल्लक राहिलेले असताना पावसाच्या आगमनामुळे 20 मे पासूनच जलपर्यटनाला ब्रेक लागला. नाहीतर या आकडेवारीत आणखी 50,000ची नक्की भर पडली असती. तरी सुद्धा सुट्टी सुरू असल्यानं आजही मोठ्या संख्येनं पर्यटक मालवणमध्ये दाखल होतात, पण जलक्रीडा आणि जलवाहतूक बंद असल्यानं सिंधुदुर्ग किल्ला मात्र दुरूनच पाहावा लागतोय. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.